ऑपरेशन झालं इसके फोडी, हा फोडी झाली बघा.
चुप बसा. तू माझा हात सोड.
अरे काय नाही होणार, विश्वास नाही का तुला?
विश्वास नाही का आमच्यावर, आम्ही असे चांगले कामं करतो म्हणून. झालं.
गुड बाय. डोले बघ, डोले बघ, डोले. कसे काय रे बाबू तेवढे शिकला? आईला जय जय कर, आईला जय जय कर, जा जा, जय जय कर, जय जय कर.
जा आईला जय जय करून ये, जा.
बघा कसा ना आई बाबांनी शिकवलं सर्व. मामीला, मामीला जय जय कर मामी. आणि मम्माला. ती आपली थार पण मस्त वजन घेते बरे का, ती वाली ब्लॅक वाली, ब्लॅक वाली थारची. काय झालं? चेहरा पण बघा कसा झाला बिचारायचा. तर आपण दवाखान्यात नेऊया आज बाबू. हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही सर्वांनी? जय श्रीराम, जय महाराष्ट्र. तर आज काय झालं माहिती का, बाबूला ना मी 2-3 दिवस झाले छोटे छोटे छोट्या फोड्या होत्या. आम्ही ना तेल पावडर लावून ना जात होत्या, आज जरा जास्तच वाढल्या. तर दवाखान्यात यायचं, तुम्हाला दाखवतो बाबूची हालत. सर इकडे बघ, इकडे ते काय मला दर तर देवे आहे, पण देवे नाही आहे हा. बघ इकडे पण हाताला पायाला. बाबू इकडे बघ. शरो इन्फेक्शन झालं तुला? काय काय झालं? चेहरा पण बघा कसा झाला बिचारायचा. तर आपण दवाखान्यात नेऊया आज. बाबू तुला भाव कुठे झालाय? हा कुठे झाला भाव? बाबू ए शरू डॉर डॉकू डॉकू मेरी कुल्लू पुल्लू कुल्लू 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 वा वा. बाबू बघू कुठे तुला लागलं? कुठे लागलं बाबू? काय लागलं? मानीला पण बघा काय लागलं. गप झाला जरासा. तर दवाखान्यात नेऊया थोड्या वेळाने. आता जेवण बिवण बनवून घेऊया.
आता भोलेनाथ का टीका इसने कर दिया मंगल सिंह वाला टीका.
बाबू काय केलं?
डॅडीला सरप्राईज दे. आम्ही कशी वाट लावली एक सेकंड मध्ये
कसली?
चेहऱ्याची बघा ना.
बाबू इकडे बाबू शरू हे बघ काय चॉकलेट बघ, चॉकलेट शरू चॉकलेट बघ.
असा गेला टीका. इतकं मामाने गोंडस गोल गोल टीका लावलेला. हा कशी केस विचारली, आम्ही स्कूलला जाणार डॅडू.
कधी?
दाखव डॅडूला. बा डॅडू आम्ही ना स्कूलला जाणार आहे.
अरे काय केलं बाबू तुम्ही?
So guys, welcome back to my YouTube channel. आणि हा टी शर्ट माझी कधीचा आहे?
कधी जा?
उठतो म्हणतो मला. एक महिन्याच्या असताना घालत होतो आम्ही. आठवलं का बनर आलेले मला 9व्या महिन्यात का 8व्या महिन्यात 5-6 बनर आले होते तेव्हा.
हा तुला आलते तुझ्या टायमाला?
याला आलेले. हा प्रमोशन लागली बॅग असती बघा सगळं ओके.
हा माहिती मला, मला तू बोलते मला, मला तुला.
टीका बघ कसा केला.
शरू भावकर.
त्यांनी गाडी बघ कुठे टाकली पाण्यात. खोल आहे ना, दलदल आहे खाली, नका ना जाऊ.
ए ए.
हो दादा, बघा आमचा 80 किलो गाडी वजन घेते बघा ती एवढीशी.
भारी 4x4 आहे.
ती आपली थार पण मस्त वजन घेते माहिती का ती वाली ब्लॅक वाली, ब्लॅक वाली थारची. हॅलो दादा, काय करतो बाबू? थार आपली पप्पाची नाही ती. बाबू, दादाची थार कुठे? हा इंजिनियर होणार आहे बाबू, गॅरेज टाकणार आहे का बाबू तू गाड्यांचा? काय करतो बाबू गाडीला? पप्पी दे, पप्पी दे, हागी कर गाडीला, हागी कर. आता घरी आलो, बाबू इकडे होता आणि एसके बघा अभ्यास करते. सो अभ्यास म्हणजे एवढा आहे ना, एका ॲडसाठी किती मेहनत असते मागची ना, ते कोणालाच माहिती नाही. एवढं अक्क लिहून ते वाचून करायला लागतो ना. फक्त लोकांना रील बघितली 30 सेकंडची झाली ना, बरोबर? 30 सेकंडच्या मागची मेहनत ते नाही बघणार. तुम्ही काय करता?
या महिन्यात खूप खूप
यामुळे तर लॅड बाकी पुरं कंप्लीट करू. आणि ते सपोर्ट म्हणजे आमचा खरं म्हणजे आईमुळे सपोर्ट होतो आम्हाला, आई आणि बाबा.
तुम्हाला माहिती ना माझी आई तुम्ही खुश होईल समोर फोटोमध्ये नाही समजत ते काय.
हा, ते शॉपिंगला गेली, ती ब्लॉक काढला का? काय घेतलं तर दाखव आणि बिल सांग पहिले.
नाही, उद्या येणार मी.
उद्या येणार आहे? ठीक आहे, मग उद्या मी पण येईल.
सकाळी 12ला तिकडून
मला ती ब्लॅकवाली पण आवडली, भारी वाटत ती.
समोर बघ ना क्वालिटी तुमच्या.
घे ना. बाबू का पिऊ इथे बसली आहे आणि बाबू ना गाडीवर बसेल आता. मध्ये घे, मध्ये घे गाडी जशी. हा, आता गाडीवर बसेल आणि आता ऍक्टिंग बघा, पडेल आणि ना लक्षात नको देऊ त्याच्या पहिले तर ती गाडी लागेल. हा, हे बघा पडला. हा हा, हे बघा आता ऍक्टिंग बघा का, पडलाय नाही, हे बघा पडला का.
पडली तू? कशी पडली?
उचल उचल परत उचल एकदा, उचल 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 उचल. ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग बघा.
डोकं तरवून ठेवलंय.
हा पडली तू. मध्ये घे गाडी, मध्ये घे, मध्ये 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 घे. हा आता आता बघा मजा बघा, ऍक्टिंग बघायची का काय ऍक्टिंग करतो हा. हे मला वाटतं हिरो बनेल हा पिक्चरचा. हे बघा, हा आता बघा पडणार नाही का? आता बघा, हे बघा, हे बघा, हे बघा पडला का? हे बघा.
खरं बोलायची गरज. अरे कशी काय पडली रे?
सोडू पडली.
रील काढा ना. अरे पडली.
मला ना पिवले लागते, पिऊ पिऊ.
ए, गणपती बाप्पा मोरया.
बाबू तुझी गाडी ना दिली मामीला चालवायला, गाडी ना दिली मामीला, गाडी दे ना ती.
कुठे गेली काय माहिती लुना?
ती गाडी लुना कुठे गेली आपली?
काय माहिती, ही तर थार आहे. कुठे गेली तुझी लुना?
हा बाबू लुना सोड, तुझी काका गाडी चालवत होता ती थार, काका बसलेल्या गाडीवर. एसके काका चालवत होता गाडी याची.
कुठली लुना?
लुना नाही, ती दुसरी लालवाली थार. बाबू तुझ्या गाड्यांचं खरंच नाही थारचं. तिकडे एक गाडी आपल्या मित्राच्या घरी आहे, ती कधी आणायची पिल्लू? थार पाहिजे तुला? थार मोठी गाडी आपली काळीवाली मामाने गिफ्ट केली ती कुठे गेली?
पाहिजे.
कुठे गेली
गेली.
त्याला एवढा आनंद व्हायला आपली गाडी पाहून.
बाबू? A for, B for, C for, D for.
कसे आंबा
सफरचंद,
काय काय
ट्रेन
ट्रेन बट
आणि ट्रॅक्टर, बस, आता रिक्षा आणि शौर्यच्या टमी कुठे? टमी आणि शौर्यच्या हेड,
बाबा आपले हेड दाखव, हेड हेड कुठे?
हेड दाखव, हेड.
हेड हेड डोकं कुठे? डोकं डोकं हा
आणि शौर्यच्या लेग
लेग, हा लेग. आणि हँड कुठे?
आणि शौर्यच्या हँड.
हा आणि नोच नोच.
ये आणि नोज कुठे? नोज.
हा आणि बॉडी कुठे?
ये आणि टीथ कुठे?
बॉडी बॉडी दाखव, बॉडी. हा बॉडी. आणि
हे बघ टीथ.
छत्रपती शिवाजी महाराज कुठे आपले? छत्रपती शिवाजी महाराज. हा जय जयकर बाबांना, जय जयकर.
ये आणि सरू बेली बच्चे डान्स करून दाखव.
व्हेरी गुड,
अन्ना बेली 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 बेली.
गुड बॉय. डोले ब डोले ब डोले. कसे काय रे बाबू तेवढे शिकला?
आणि शेकी शेकी करून दाखव. ए पिल्लूच्या
बाबू जय आईला जय जय कर. बाबू आईला जय जय कर, आईला जय जय कर, जा जा जय जय कर, जय जय कर.
जा आईला जय जय करून ये जा.
बघा कसा ना आई बाबांनी शिकवलं सर्व. मामीला, मामीला जय जय कर मामी. आणि मम्माला, Mamma कुठे?
God bless you.
मम्मा जय जय. डॅडाला
डाडा डाडा डाडा. ये
गुड बॉय, लव you Bachchu. झालं एक हात बस आहे आमच्या पिल्लूचा.
ठीक आहे, शिकेल हळूहळू.
ऑपरेशन झालं इसके बघा, फोडी.
हे बघ, तिला दाखव फक्त.
हा फोडी झाली बघा.
दीदी नको.
हा दाबा ना, निघेल हा काय काय नाही, एकदा निघले ना मग नाही दुखणार, खरंच सांगतो मी तुला.
अरे तुलाच दाखवायला काढतात.
पण काय करणार, मला असं हात लावतो दुखतोय.
फक्त हे पकड. तू माझा हात सोड.
अरे काय नाही होणार, विश्वास नाही का तुला?
विश्वास नाही का आमच्यावर, आम्ही असे चांगले कामं करतो म्हणून. झालं झालं पण
झाला घे घे, गेली पण ते.
संपली पण.
अरे हो होय होय. मला
अगं फुटले ते पुसते तू, तुझ्या हाताने पुस, दिसणार आहे तुला पुसायला.
कशी डेंजर है इसके.
भारी क्लिअरिटी आहे रे.
भारी भाई. चलो हम जा रहे हैं घूमने. हो गाईज, आमचा बंटी भाई इथे वर्कआउट करतो कमी, पण फिरतो जास्त आणि वर्कआउट लई करतो. बॉडी बघा बंटी. बंटी नसेल का आपल्या ह्याच्याकडे नसेल ना, अख्ख्या जिममध्ये कोणच्याच नसेल.
कुठं गेल्या?
दाखव मारताना एकदा सेट कर.
काय गेल्या सगळ्या? हे बघ छोटा सँडी, हे छोटा सँडी आहे ह्यो.
नसलमध्ये बाप आहे ह्यो. आणि यो एवढा नितीनचा भाऊ या.
हे पण ब्लॉक काढतोय. हे अंडी झाले का इथे?
हे मला एक शब्द टाकणार नाही. आता चाललोय राज भाई आहे महाबळेश्वरला जाणार, जॉबला लागलाय, जिम बंद केले नाही.
ए बॉस.
प्रोटीनचा डब्बा भेटत याला, म्हणून हा जॉबला जातो.
मला दिलता सरांनी भाई, मी गोल मारला तेव्हा संपला, पण मजा नव्हता.
काही टिप्स असतील तर देऊ, टिप्स असतील तर द्या ना जरा असं.
बघा, छोटा छोटा ब्लॉगर आमचा यश भाई, यश यश भाई आमचा यश भाई सर्वात हाय मारतो जिम मध्ये.
यो, let's go. नाही भाऊ, मी नाही मारत.
काय आपला स्क्वॉट किती आहे?
सँडी भाऊ सध्या फॉर्मला आहे.
220, 250 ना?
स्पॉट 230 आहे सध्या तरी.
230.
येस,
आणि डेडलिफ्ट
वीक आहे भावा डेडलिफ्ट.
ए का बस 200. हा भाई नवीन आलाय ह्यो भाई, डायरेक्ट किती चाललं?
10 प्लेट, 10 प्लेट आहे, 10 प्लेट, 225.
10 प्लेट डायरेक्ट 220 ना? 25. हे भाई ह्यो दुसरा भाई, हे शोल्डर भारी मारतो, मग शोल्डरचे डंबल भारी मारतो.
नाही, तो कारणं चांगले देतो.
तिकडे पाणी पित होता ह्यो, बोलतो ये चल चल.
हा आमचे राज सर, सँडी, हे सँडी सरांचे न्यू कोच आहेत. सर, काही टिप्स देऊ शकता तुम्ही? तुम्ही बघू शकता सर, फॉर्म चेक करा ना तुम्ही.
एकच व्हिडिओ आपल्या टाकतो जिमची येताना.
यांच्या मुलं आम्हाला पण ब्लॉगिंगचा आता येड लागणार आहे 100%.
मी दिसतो तुला गेला असा उलटा.
इन फ्युचर आपण काय बोलतो,
सँडी भाईचं करिअर खतऱ्यामध्ये असं वाटतंय मला.
हो ना यार, मला लय टफ आहे.
100%, 100%. सर, तुम्हाला काय वाटतं, ब्लॉगिंग चालू करायला पाहिजे का नाही?
हा, करायला पाहिजे सगळ्यांनी.
यो आता म्हणती जिम मध्ये.
ब्लॉगिंगचा वेड लागलाय पोरांना.
100% ब्लॉगिंग चालू करणार आहे आपण. काय वाटतं सँडी तुम्हाला?
हो ना, परत चांगल्या गोष्टी आहे. हे बघ, तुला माहिती का ह्याच्यामध्ये
आमचे राज सर, राज सर, झाला का तुमचा वर्कआउट?
वर्कआउट कधी संपत नाही.
आता आमचा वर्कआउट तर झालेला आहे. राईडवर येणार का तुम्ही?
काय होता,
आपली जावा वेट करते आपला.
जावावर एकच सीट आहे ना, पण
एक सीट असलं तरी काय झाला?
हॉट सीट आहे भाई, ती हॉट सीट आहे.
तुम्हाला एक क्वेश्चन आहे की आपण जावा घेतलेले आहे तुमच्या आशीर्वादाने, काय वाटतं तुम्हाला, कशी आहे आपली?
हा, बोला ना.
काय तुम्ही
आता तुम्ही जावा घेतले तर आता बोललो असतो, पण भाई कॅमेरा आहे म्हणून आता काहीतरी चांगलं बोलायला पाहिजे ना.
आता आपला वर्कआउट तर झालेला आहे, आता आपल्याला जायचं आपली बाईक घेऊन राईडला. काय वाटतं सर तुम्हाला? बाईक बघितली तुम्ही?
काय आता तुम्ही तर बाईक घेतले नवीन, मस्त बाईक आहे तुमची. बाईक घेतली कशी तुम्ही बाईक?
बाईक घेतली म्हणजे फेवरेट तर नाही ती, बट ॲज अ सर्वांचा ड्रीम आहे वन सीटर.
बरोबर आहे, वन सीटर. वन सीटरमध्ये कसं ॲडव्हेंचर असते, आपण एकटाच एन्जॉय करतो सगळं.
वन सीटरचा रिझन असा आहे की तो आपला पार्टनर होता इन क्लास.
हा हा.
आपण म्हणजे एक ड्रीम बघतो नाही का?
बरोबर आहे.
आता नाही तसा काय ते.
म्हणजे तो स्नेक्सचा प्रकार आहे.
नाही, स्नेक नाही,
मग
एंजलवाला ते.
एंजल वाला.
इंजिनिअरिंग नव्हती माझ्या मोबाईलची.
तुला तेच बोललो ना, मग क्लिअरिटी डाऊन झाली.
उगाच केलं ना.
तेच समजते हो.
सांगते ना, इथं काय असा माझा इथं फुलकांड आहे.
हे
फुल काढ फुल.
बोल.